निफाड येथे शेततळ्यात पडून दोन सख्ख्या भावांचा मृत्यू. निफाड येथील वैनतेय विद्यालयामध्ये शिकणारा प्रेम गोपाळ ढेपले वय 15 आणि त्याचा लहान भाऊ प्रतीक गोपाळ ढेपले वय 13 या दोघांचा घराजवळील शेततळ्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार निफाड येथील नांदुर्डी रस्त्यावर असलेल्या ढेपले यांच्या वस्तीवर बुधवार दिनांक 29 रोजी सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास विहिरीवरील इलेक्ट्रिक मोटर सुरू करण्याकरिता गोपाळ जयराम ढेपले राहणार निफाड यांची प्रेम आणि प्रतीक हे दोघी मुले विहिरीजवळ गेलेली होती. मात्र अर्धा पाऊण तास उलटून देखील मुले का परत येत नाही हे बघण्यासाठी घरातील मंडळी विहिरीजवळ त्यांना शोधण्याकरिता गेले. परिसरात बिबट्या फिरत असल्यामुळे त्यांच्यावर बिबट्याने हल्ला केला की काय अशी शंका देखील आली. त्यामुळे जवळपास शोध घेतला असता शेजारच्या शेतकऱ्यांच्या शेततळ्याजवळ एका मुलाचे कपडे त्यांना आढळून आले. मुले पाण्यात बुडाली अशी शंका येताच सर्वांनी धावपळ करून शेततळ्यात बुडालेल्या दोन्ही मुलांना बाहेर काढले. मात्र शेततळे गच्च भरलेले असल्यामुळे मुलांचा जीव वाचवण्याची संधी मिळू शकली नाही. प्राथमिक अंदाजानुसार लहान भाऊ प्रतीक हा कपडे काढून आधी तळ्यात उतरला असावा. मात्र त्याला पोहता येत नसल्यामुळे तो बुडायला लागला. त्याला बुडताना बघून त्याला वाचवण्यासाठी मोठा भाऊ प्रेम यांनी देखील पाण्यात उडी घेतली. मात्र दोघांनाही पोहता येत नसल्यामुळे आणि तळ्यातून बाहेर निघण्याची कोणतीही व्यवस्था नसल्यामुळे दोघांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. गोपाळ ढेपले यांची दोन्ही मुले या अपघातात मृत्युमुखी पडली असल्याने त्यांच्या कुटुंबावर अक्षरशः आभाळ कोसळला आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे 3च महिन्यापूर्वी गोपाळ ढेपले यांचे वडील जयराम ढेपले यांचंही निधन झालेलं आहे. या दुर्घटनेचे वृत्त समजताच परिसरात एकच खळबळ उडाली. येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात या दोन्ही बालकांची उत्तरीय तपासणी करण्यात आली.